दिनांक 4/4/2024 रोजी अर्थात गजानन मच्छिंद्र तौर यांच्या जाण्यानं सर्व मित्रपरिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळलाय, पण भाऊंच्या मारेकऱ्यांना आजपर्यंत अजूनही ते मोकाट फिरताय आणि या प्रकरणातील मुख्य आरोपी जो टायगर आणि टायगरच्या पाठीमागं असणारा मेन मोरक्या आजपर्यंत अटक झालेला नाही. दिनांक 4/1/2024 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथे आपल्या सर्वांना यावंच लागतं, कारण की आपल्या भाऊंना न्याय देण्यासाठी, आपल्या भाऊंच्या आरोपींना फाशी देण्यासाठी आपल्याला विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथे सर्वांना यायचंय. पुढची जिम्मेदारी आपल्याला निभवायची आहे, आपल्या अयोध्यासाठी, आपल्या वहिनीसाठी आणि आपल्या सर्व भाऊंवरती प्रेम करणाऱ्या सर्वांना संभाजीनगर येथे दिनांक 4/1/2024 रोजी आपल्याला विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथे यावंच लागतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.